चांदवड नगर परिषद हद्दीतील बाजारतळ परिसरातील दोन दुकाने, कादरी सरकार रेफ्रिजरेटर रिपेअरिंग सेंटर आणि आकाश लेडीज शॉपी असे दोन दुकानं अज्ञात व्यक्तीने चोरीच्या उद्देशाने दुकानाचा मागील पत्रा खोलून आतमध्ये प्रवेश करत मुद्देमाल लुटण्याचा प्रयत्न केलाय. मात्र काहीही मुद्देमाल न मिळाल्यामुळे दुकानास आग लावून पलायन केले असा अंदाज दुकान मालकांनी व्यक्त केलाय. काल मध्यरात्रीच्या सुमारास ही घटना घडली आहे. या घटनेची माहिती मिळताच चांदवड नगर परिषद अग्निशमन दल आणि सोमा टोलनाका अग्निशमन कर्मचारी यांच्या प्रयत्नाने ही आग विझवण्याचा प्रयत्न केलाय. मात्र तोपर्यंत संपूर्ण दुकान हे जळून खाक झाले होते. या दुकानामध्ये लाखो रुपयांचा माल जळून खाक झालाय. त्यामुळे दुकान मालक आज रस्त्यावर आले. तरी प्रशासनातर्फे या अज्ञात इसमावर कार्यवाही करावी आणि झालेल्या नुकसानाची भरपाई मिळावी अशी मागणी दुकानदार अंकिता वैभव अहिरे आणि अन्नान मतीन शेख यांनी केली आहे.
फ्रिज सेंटर ये हमारा फ्रिज का रिपेयरिंग सेंटर था. पिछले 4-5 साल से यहाँ पर हम उस दुकान चला रहे थे. कुछ जानबूझ के कुछ लोगों ने चोरी के हेतु से यहाँ पर आए और वो चोरी करने के हिसाब से चोरी तो कुछ कर नहीं पाए, लेकिन दुकान का नुकसान कर दिए. दुकान के अंदर मैक्सिमम 10 से 11 फ्रिज थे, कूलर थे, वॉशिंग मशीन थे, एसेसरीज थी और रिपेयरिंग का सामान बहुत सारा था और अपना मशीनरी वगैरह भी थे. इन सबको आग लगा कर मेरा और ये भाई का दोनों का नुकसान करा कर क्या मिला उसको पता नहीं. हमारी प्रशासन से यही गुजारिश है वो पुलिस डिपार्टमेंट से और नगर परिषद से कि हमारा जल्द से जल्द कुछ ना कुछ रास्ता निकाले, तड़जोड़ करे और हमारा उदर निवास सब पूरा इसके ऊपर है. जो भी नुकसान हुआ इसकी कोई कठोर कार्रवाई करके हमारे को कुछ ना कुछ मुबादला नगर परिषद दे, डिपार्टमेंट करके हमारे को इसका कुछ ना कुछ हासिल करके दे. और इसका अभी तक के पंचनामा भी नहीं हुआ.
कारण की आम्ही
अब रात में 1 बजे हुआ है. रात में डिपार्टमेंट बेचारे थे यहाँ पर, लेकिन अभी तक उन्होंने कुछ भी नहीं करे. रात को जब आग लगी ना, प्रशासन ने पहले टोल नाके की अग्निशामक दल की गाड़ी मंगाई, उसका पानी खत्म होने में नगर परिषद की गाड़ी आई, पीआई साहब वगैरह सब थे रात में, गांव गांव वाले लोग भी साथ में थे आग बुझाने के लिए. आग का इतना प्रभाव था कि मेरी दुकान जलते हुए ये भाई की दुकान को भी आग लग गई और ये आग लगने के बाद हम लोगों ने सबने मिलकर वो आग को बुझाई और अग्निशामक दल के गाड़ी का प्रेशर का पानी का पाइप फटने के वजह से किसी वजह से निकल गया और ये भैया के पिताजी के अब्बा के पैर पे इतनी जोर से लगा, अगर वो मेरे भाई ने नहीं पकड़ता था तो बहुत बड़ा हादसा होते होते बच गया वो. उनके पैर को भी चोट लगी है, पैर फ्रैक्चर जैसा है.
आपल्या न्यूजच्या माध्यमातून मी एक आव्हान करतो की चांदवड तालुक्यामध्ये हा एक कायदा सुव्यवस्थेचा पण प्रश्न निर्माण झाला आहे. कारण की आत्ताच काल परवा इथं एक दुसरं दुकान जाळण्यात आलं, म्हणजे ते जळालं. आता त्याचं कारण निष्पन्न नाही झालं, पण मग ते पण दुकान जळालं. याच्या आधी पण एक दुकान हेतूस पुरस्कार कटलरीचंच दुकान होतं, ते पण जाळण्यात आलं. आता आमचे म्हणजे एकंदरीत या एका वर्षात 4-5 महिन्यामध्ये 4 दुकानं जळालेले आहे टोटल चांदवडमध्ये. आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्ही सर्व हातावरचेच लोक आहे. या भाऊचं पण बरंचसं नुकसान झालं आहे. आम्ही पण पै पै जमा करून इथल्या वस्तू इथंच म्हणजे घरातले खर्च न करता आम्ही माल भरलेला होता. आता आम्हाला म्हणजे दुसरं काय करावं आणि खावं का आणि इथं माल भरावं का काय, आम्हाला अशी चिंता पडलेली. आम्ही एकदम हातावरचं म्हणजे पै पै जमा करून आम्ही हे दुकान हे केलेलं होतं, माल वगैरे भरला होता. फक्त आमची एवढीच विनंती आहे की नगर परिषदने इथं येऊन पंचनामा करावा, पोलीस प्रशासनाने येऊन आम्हाला सपोर्ट करावा, इथं पंचनामा करून आम्हाला योग्य तो न्याय न्याय द्यावा, नुकसान भरपाई करून द्यावी.
तो ऐसा जल गई तो बोले तो पतरा फोड़ के पेट्रोल डाल के जलाई, तो पूरा नुकसान हो गया मेरा कम से कम 10 से 12 लाख रुपए का।
क्या क्या था अंदर?
अंदर फ्रिज थे, वॉशिंग मशीन, ओवन, कूलर, उसके बाद में मेरे मशीनरी थे काम के, उसके बाद में स्पेयर पार्ट थे। ये पूरा जल के खाक हो गए ले।
तुम्हारी क्या डिमांड है अभी?
अभी पंचनामा करना पुलिस ने आके, और जो भी रहेगा नगर परिषद ने भी हमको सपोर्ट करना, जो भी जब बनेगा उनसे हमारी मदद करना।
इथे काल आग लागलेली आहे. माझं नाव दीक्षाबाई भोयरे, राहणार चांदवड. बाजारतळामध्ये माझं लेडीज कटलरी शॉप आणि ब्युटी पार्लर तसेच लेडीज टेलरचं हे शॉप आहे. त्याच्यामध्ये माझ्या लेडीज वेअर, मशीन्स असं 3.5-4 लाखापर्यंतचा माल होता. काल हे कोणीतरी हेतू पुरस्कार किंवा चोरीच्या उद्देशाने शेजारील फ्रीजचं आणि वॉशिंग मशीनचं दुकान फोडण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे माझ्या दुकानाने पेट घेतला. त्याच्यामध्ये माझं खूप आर्थिक नुकसान झालेलं आहे. माझा पूर्ण उदरनिर्वाह या दुकानावर आहे. आज आम्ही पै न पै जमा करून हे दुकान उभं केलेलं आहे. त्यामुळे नगर परिषदेने याचा पंचनामा करून आम्हाला काहीतरी न्याय न्याय मिळावा ही विनंती.
हे जे दुकान आहे माझं सर, आम्ही म्हणजे बऱ्याच वर्षापासून आम्ही इथं सर्व व्यावसायिक मिळून मिळून राहतो. कोणाशी भांडण तंटा नाही, काही नाही. तरी पण माझं दुकान आणि या भाऊचं दुकान आमचं शेजार शेजार दुकान होतं. त्यांच्या दुकानामध्ये पण माल होता बराचसा, माझ्या दुकानावर पण माल होता. चोरट्यांनी चोरीच्या उद्देशाने तो माल हडप करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्याकडून ते साध्य झालं नसेल असं माझा उद्देश. पण ते दुकान आमचं पेटून दिलं, त्यांचं पण दुकान पेटवलं, माझं दुकान पेटवलं. आम्हाला दोघांना पण आर्थिक बराच नुकसान झालं. फक्त आमची एवढीच प्रशासनाला आणि पोलीस प्रशासनाला एवढी, नगर परिषदला एवढीच विनंती आहे की आम्हाला या पूर्ण संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून आम्हाला व्यवस्थित न्याय द्यावा आणि आम्हाला नुकसान भरपाई करून द्यावी.
त्यांची पूर्ण दुकान जळाली आणि माझ्या दुकानात पण जवळपास आत्ता या क्षणाला कमीत कमी 22-25 फ्रीज आहे, कूलर आहे, वॉशिंग मशीन आहे, ओव्हन होते, स्पेअरचे वस्तू होते, सगळेचे सगळे जळाले.
Lokmanya 24 न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, चांदवड.